काय पेटवायचं नाही, काय चकणं नाही.
दिन दिन दिवाळी, दिन दिन दिवाळी संपत आली.
झालं.
तर होय, पप्पीला बी लय हसायला आलं.
काढपिटी नासू नका. हो. चला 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 लाव की आपण, चल.
अजून अजून लावा.
हो इकडं फुल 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 वाजा लावलं, ये बाहेर चला.
आत्याच्या घरात लय भारी वाटतंय तिला, लय खेळतीन लय पळती.
पाऊस चला. फुल बाज ते पाऊस पाऊस जोडा चला.
होय, कसं वाटतंय? मस्त. भावांनी का असं छान घर केलंय, वर पीओपी केलाय मस्त असा कडनी, खाली पेवर टाका, पेवर नाही ह्याला काय म्हणतात, कार्पेट टाकलंय कडनी, असं केलंय मस्त असं छान छान पैकी.
अण्णा ते तिकडं का पळत पळत गेले होय? लांब लांब लांब.
शुभ्राला शुभ्राला उचलून घ्या. ते का ते का लागलं पाऊस नाही, फुसका निघला काय? सुरसुरीने लावायचा, सुरसुरीने. बापू काय म्हणता मग?
हं. काय नाही,
<laughs> बापू
बापूच नाही म्हणत.
पाईप जोडायचा एक आता अंधारचं काय किलिप जोडायची.
बर बर असू द्या.
हा, पाणी नाही आंघोळीला सकाळ म्हणून.
मग काय मग काय घ्या जोडून.
हो, पाहुणं रावळ येत्यात पदशीर.
हा <laughs> पहिल्यांदा अस्मिता आली होय, आताच आली दिवस मावताना.
तू कवाशी आली? अशी येत अशी येत आली. हा, असं हो.
म्हणलं बापूंकडे जाऊन यावं, लय दिवस झालं होय.
काय नाही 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 नाही, येतो येतो.
<laughs> बापू आले की चक्कर टाकतात, मग आपण नको का?
हो हो, आता जायचं होतो पण गेलो नाही, उंडवडीला गेलो तू.
<laughs> चला बर बर.
हो, असू द्या मग.
हा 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 फुसकाच आहे त्यो,
अरे आणले तुला दिसायला
फुसका दोन आहेत. हा चला तर नंदुबाई काय म्हणतात बघू. होय काय म्हणता मग?
काय नाही.
सगळ्या बहिणी भावाकडे जात्यात, पण मी नंदुबाईकडे आली बहिणींकडे. होय
हो बरोबर की आता उद्या आमची यात्रा आहे म्हणल्यावर आता काय करायचं, आम्हाला नाही येता येत.
हा यात्रेला आलो. आता ह्या बहिणी तर तिकडे येऊ शकत नाही तर.
हम्म. म्हणून सोन्यालाच म्हणलं आज भाऊबीज आहे, तू ये, मग उद्या नेमकी सकाळ जत्रा होईल.
हो दोन्ही होऊन जाईल मग काय.
आहे का नाही, दोन्ही काम होतेली.
बर बर असू दे. आता आलो आता दिवस मावताना, आता हाय उद्याचे दिवस, मग निघायचं.
हम्म.
मग सगळीच गाडीच आणली मोठी, सगळी भरून न्यायची ती.
हा सगळीच भरून न्या तुम्ही आता, दोन चार दिवस सांभाळा सगळी तिकडं.
<laughs>
तो का तो का पेटलं
पाऊस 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 दाखवायचाय तुम्हाला.
शिवाय इतकं भेटत होय.
हो का गेलं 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 गेलं. हा उजेड उजेड सगळीकडे उजेड.
हे लयच मोठा निघला.
हा सुरसुरी लावते ते, लागली लागली. अयो <laughs> चला तर शुभ्रा म्हणते फट. हा फट फट. वहिनीकडे थांब की. भाऊंच चाललंय फटाकड्या वाजवायचं. हा चला भाऊनी वर गेली फटाकडे म्हणून बरं झालं.